आज या ठिकाणी फलटण तालुका शहर यांची संयुक्त बैठक गणेशोत्सवाच्या अनुषंगाने साजरी करण्यात आली. या बैठकीला माननीय नगरपालिका सी ओ, माननीय तहसीलदार साहेब, शहर पोलीस निरीक्षक शहासाहेब, तसेच महावितरणचे अधिकारी, पी डब्ल्यू डीचे अधिकारी, तसेच पाणीपुरवठा अधिकारी हे संबंधित सर्व अधिकारी हे या ठिकाणी जातीने हजर होते. गणेशोत्सवामध्ये प्रशासन हे जनतेचे सेवक व लोकांना सुख सुवि सुविधा काय प्रकारे पुरवणार आहेत याची माहिती संपूर्णपणे गणेश मंडळांना देण्यात आली. तसेच या वर्षीचा गणेशोत्सव मंडळ कायद्याच्या चाकोरीमध्ये राहून साजरा करण्यासाठी प्रशासन नेहमीच सहकार्य करेल. तसंच जे प्रचलित कायदे आहेत हे कायदे मोडणाऱ्यांच्यावर सुद्धा तेवढ्याच कठोर प्रकारे कारवाई करेल याबाबतची चर्चा या मीटिंगमध्ये करण्यात आलेली आहे. सर्व गणेशोत्सव मंडळांनी पोलिसांना तसेच सर्व प्रशासकीय अधिकारी यांना सहकार्य करतील याबाबतच भूमिका घेतलेली आहे. या बैठकीला उपस्थित असलेले सर्व पत्रकार यांनी सुद्धा तिसरा डोळा म्हणून यावर्षीचा गणेशोत्सव मंडळ चांगला साजरा करण्यासाठी मौलिक अशा सूचना केलेल्या आहे आणि मला निश्चितपणाने खात्री आहे की यावर्षीचा फलटणचा गणेशोत्सव मंडळ हा अतिशय सुंदर प्रकारे साजरा केला जाईल याबद्दल तीळमात्र शंका नाही. आणि या मंडळाबाबत माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख साहेब तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस साहेब हे सुद्धा वेळोवेळी या फलटण शहराच्या गणेशोत्सवावर देखरेख करण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी भविष्यात उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व गणेश भक्तांना मी विनंती करतो की आपण यावर्षीचा गणेशोत्सव हा शांततेत आणि चांगल्या प्रकारे साजरा करावा आणि समाजामध्ये एक चांगला संदेश द्यावा एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो.